G I T, gastro intestinal tract म्हणजेच आपली पचन नलिका. याचा एकदा क्रम बघून घेऊ. जेवण घेतलं, घास घेतला तोंडात, म्हणजे पहिल्या सुरुवात होईल माउथमध्ये, त्यानंतर अन्ननलिका म्हणजेच आपला इसोफॅगस. आता काईम बोलसचा चाईम झाला, कारण चावलं ना आपण त्याला. त्यानंतर हा इसोफॅगस डायफ्रॅगमला क्रॉस करून कुठं जाईल? आपल्या जठरामध्ये, स्टमकमध्ये. ही एक पिशवी असते बरं का. ओके, जेवण म्हणजे प्रॉपर अन्न गेल्यानंतर ते फुलते. त्यानंतर या आपल्या जठरामधून, स्टमकमधून अन्न जातं स्मॉल इंटेस्टाईनमध्ये, छोट्या आतड्यांमध्ये. त्याचा पहिला पार्ट कोणता? ड्युडेनम. आणि त्यानंतर या स्मॉल आतडे म्हणजे लहान आतड्यामधून जेवण जाणार तुमचं मोठ्या आतड्यामध्ये, लार्ज इंटेस्टाईनमध्ये. आणि नंतर लार्ज इंटेस्टाईनमध्ये मात्र मग त्याचं पाण्याचं ॲब्झॉर्प्शन होणार आणि शेवटी रेक्टममध्ये जमा होऊन ॲनसच्याद्वारे ते बाहेर जाणार. सिम्पल ट्रॅक्ट आहे हा. मधल्या काळात इथे असणारा लिव्हर, ज्याची हेपॅटोबायलरी सिस्टीम आहे, तो त्याचासुद्धा ज्यूस ड्युडेनममध्ये टाकतो आणि पचनात सहभागी होतो.